गट क मुख्य परीक्षेचे शेवटचे नऊ दिवस बाकी आहे. तुम्ही प्रिसाईज जर बघितलं तर, आणि खूप चांगली ॲड आहे तसा विचार केला तर. खूप सारे मुलं सिरियस नाही आहे आणि शेवटचे नऊ दिवस जरी तुम्ही व्यवस्थित स्ट्रॅटेजिकली अभ्यास जर केला, तुमचा स्कोअर खूप चांगला येईल. तुम्हाला ह्या वर्षीच पोस्ट भेटेल मित्र. त्याच्यामुळे तुम्ही अभ्यास करताना ना आता नुसतं प्लॅन करू नका का मला हिस्ट्री वाचायचं आहे, जॉग्राफी वाचायचं आहे, मराठी वाचायचं आहे, इंग्लिश वाचायचं आहे. तुम्ही हा विचार करा की आता ह्या दिवसामध्ये मी कोणत्या गोष्टीवर फोकस केला तर माझा स्कोअर वाढेल, माझे मार्क्स वाढेल. कारण काय होतंय माहिती आहे का, आयोग खूप जास्त क्वेश्चन आता कॅन्सल करायला लागले. तुम्ही गट बचे पेपर बघितला असेल तर बारा क्वेश्चन कॅन्सल केले. बारा क्वेश्चन विचार करा, एखाद्या मुलाचे जर याच्यातले आठ बरोबर असतील किंवा नऊ बरोबर असतील तर तो अठरा मार्क्सने मागं जातोय, तो मेरिटमधून बाहेर पडतोय डायरेक्ट. मग ह्या गोष्टी आपल्या हातात नाही आहे, ज्या कॅन्सल होणार आहे या गोष्टी, ह्या गोष्टी सोडून द्यायच्या. मग आपल्या हातात काय आहे की कट ऑफच्या वरती आपले मार्क्स आहे ना पंधरा वीस मार्क्स एवढं लीड पाहिजे आपल्याला, तेव्हा आपण सेफ झोनमध्ये असतो. त्याच्यामुळे पूर्णपणे स्वतःला झोकून द्या. ह्या नऊ दिवसामध्ये तुम्ही जर व्यवस्थित स्ट्रॅटेजी जर वापरली, पीवायक्यूचं व्यवस्थित अनालिसिस केलं तर तुमचा खूप चांगला स्कोर येऊ शकतो. आजच्या लेक्चरमध्ये त्याच गोष्टी सांगणार आहे की तुम्ही नऊ दिवसामध्ये काय करू शकता, कोणती स्ट्रॅटेजी तुम्हाला जास्त मार्क्स देऊन जाईल. कारण हा अनुभव अनुभवावरून सांगतोय माझ्या, खूप जास्त टीचिंग केल्यानंतर, विद्यार्थ्यांशी बोलल्यानंतर स्वतःचे अनुभव त्या गोष्टीवर आधारित सांगणार आहे. मोटिवेशन द्यायला आलेलो नाही, प्रॅक्टिकल ज्या गोष्टी असतील त्या सांगणार. ठीक आहे, सिरियस असेल तर व्हिडिओ बघा, नॉन सिरियस असेल तर नका बघू. ओके, आता बघा मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट काय, शेवटचे नऊ दिवस आहे, म्हणजे शेवटचा आठवडा धरून घ्या आता शुक्रवार शनिवार. आता अशी पण चर्चा असेल की एकवीस तारखेला S S C C G एलची परीक्षा आहे, पुढे जाईल का काय, त्या गोष्टींच्या मागं लागू नका, परीक्षा ऑन टाइमच होणार आहे. ओके, आता इथं महत्वाची गोष्ट काय, ह्या नऊ दिवसामध्ये जर तुम्ही प्लॅन व्यवस्थित केला ना तुमचा प्लॅन, आता तुमचा जो प्लॅन असेल रिव्हिजनचा तो प्लॅन कंटिन्यूच करा, पण तुम्हाला एक्स्ट्रा एफर्ट टाकायची त्या ज्या गोष्टी मी सांगणार आहे त्या. सगळ्यात महत्वाचा स्कोरिंग सब्जेक्ट कोणते आता का जे गेम चेंज करू शकता, जे तुम्हाला पास करू शकता. आता स्कोरिंग सब्जेक्ट सगळ्यात महत्वाचे कोणते, तर पहिला सब्जेक्ट जो आहे तो स्कोरिंग, तो कोणता आहे, मराठी. सगळ्यात जास्त स्कोर तुम्ही इथे आणू शकता बरं का. म्हणजे पुढच्या नऊ दिवसामध्ये जर तुम्ही व्यवस्थित फोकस याच्यावर केला, आता मी सांगणार ते कसं करायचं, तर पंचेचाळीस प्लस जर प्रश्न तुमचे बरोबर आले ना, इथंच हाफ बॅटल तुम्ही जिंकलेले असता. पंचेचाळीस प्लस प्रश्न, आणि ते येऊ शकता बरं का, पॉसिबल आहे त्या गोष्टी. दुसरा स्कोरिंग आहे तो कोणता आहे, आपला इंग्लिश आहे. कोणता, इंग्लिश. म्हणजे आता हे पेपर वन जो आहे ना, आता मराठी इंग्लिश हा पेपर वनचा भाग आहे. ठीक आहे, पेपर वनचा भाग आहे. याच्यामध्ये जर तुम्ही पंच्याऐंशी टार्गेट ठेवलं किंवा पंच्याऐंशी प्लस टार्गेट ठेवलं, आता तुम्ही मागचे रिझल्ट जर बघितले ना, तुमचे गट क चे रिझल्ट बघा, गट ब चे रिझल्ट बघा, जे पहिले पन्नास किंवा शंभर मुलं असताना मोस्टली त्यांचे स्कोर जे असताना एकशे पासष्ट एकशे सत्तर स्कोर असतो पेपर वनला बरं का. म्हणजे एकशे पासष्ट एकशे सत्तर स्कोर, एकशे सत्तर जेव्हा आपल्याला मार्क्स पडतात तेव्हा आपले प्रश्न किती बरोबर असतात, पंच्याऐंशी प्रश्न बरोबर असतात. मग हे मुलांना मार्क्स पडताय, आपल्याला ते ऍक्सेप्ट करावं लागेल.
ठीक आहे, आता काय सात हजार जागांची ॲड नाही, पंधराशे सोळाशेची ॲड आहे, पण इथं पण खूप जास्त चान्सेस आहे एक पोस्ट तुम्ही काढू शकता बरं का. कारण सात हजार मुलं जे पास झाले ते आता तुमचे कॉम्पिटिटर नाही आहे, ते लाईटली पेपर देतील कदाचित, त्यांना टॅक्स असिस्टंटसाठी द्यायचं असेल तर ते क्लरिकलसाठी नाही देणार. त्याच्यामुळे हे हा टार्गेट आणि पेपर टू मधला सगळ्यात जास्त, आता इथं मी तुम्हाला सांगितलं पंच्याऐंशी प्लसचा टार्गेट ठेवा, म्हणजे तुम्हाला ऐंशी प्लस मार्क्स येतील. ते कसे करायचे ते पण पुढे सांगेल, महत्त्वाची गोष्ट. आता बघा पेपर टू मध्ये एक जो सब्जेक्ट आहे तो टाइम मॅनेजमेंट करून जर तुम्ही चांगली प्रॅक्टिस करून जर आत्ता जर प्रॅक्टिस केली पुढचे नऊ दहा दिवस तर चांगला स्कोर येऊ शकतो. तो काय मॅथ आणि रिझनिंग आहे. काय मॅथ आणि रिझनिंग जवळजवळ बावीस क्वेश्चन याच्यावर विचारले जातात, वीस किंवा बावीस, वीसच जरा ऑन अन ॲव्हरेज, सगळ्यात जास्त वेटेज त्याला आहे पेपर टू मध्ये. आणि इथं जर तुम्ही पंधरा प्लस पंधरा प्लस असे तेरा चौदा क्वेश्चन असे असतात, तुम्ही गटबचा पेपर बघा आता मागचा जो झाला एकोणतीस जूनला, त्याच्यामध्ये बघा का तेरा चौदा क्वेश्चन एकदम इझी लेवलचे असतात. तुम्ही थोडी जरी प्रॅक्टिस केली आणि तुम्ही मागच्या तीन चार वर्षाचे क्वेश्चन पेपर बघितला कोणत्या याच्यावर क्वेश्चन वारंवार विचारले जात आहे, ठीक आहे, तरी तुम्हाला कळून जाईल का हे जे आहे पंधरा प्लस प्रश्न आपण बरोबर आणू शकतो. बाकीचे जे सब्जेक्ट आहे, पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, इकॉनॉमी असेल, current affairs असेल किंवा सायन्स असेल, इथं मार्क्स येतात रे, पॉलिटी सारख्या सब्जेक्टमध्ये आउट ऑफ मार्क्स तुम्ही घेऊ शकता. पण मेन फोकस कुठे आहे, जर तुम्ही इथं पंधरा प्लस गेले आणि इथं जर पंच्याऐंशीला तुम्ही जर टच केलं किंवा ऐंशी प्लस गेले ना, खूप चांगला खूप चांगलं म्हणजे तुमचा पास होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढून जातात बरं का. जर तुम्ही पेपर टू मध्ये इतर सब्जेक्टमध्ये चांगला आला तुम्ही पासच व्हाल, हे लक्षात ठेवा. जर एवढं टार्गेट अचीव्ह केलं तुम्ही तर. आता हे अचीव्ह कसं करायचं ती महत्त्वाची गोष्ट आहे. बघा मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आता तुम्ही मोरा वारंबे सरांचं पुस्तक वाचत असाल मराठीसाठी, इंग्लिशसाठी तुम्हाला एखादं पुस्तक वाचत असाल तुम्ही ते वाचा, पण त्याच्याबरोबर तुम्ही आता काय करायचे पुढचे नऊ दिवस, सगळ्यात महत्त्वाचा जो आपला पेपरचा टायमिंग आहे तो काय, अकरा ते बारा आपला काय असणार आहे, अकरा ते बारा काय असणार आहे, हा पेपर वन असणार आहे. तुम्ही काय करायचं, आता ज्या टेस्ट सिरीज वगैरे सोडवत असतील तर त्या बाजूला ठेवून द्या डायरेक्ट, रद्दी त्या आता सोडवायच्याच नाही. तुम्ही जर एखाद्या क्लासच्या टेस्ट सिरीज सोडवत असेल कोणत्या पण, त्या सोडवायच्या नाही. आता काय करायचं, अकरा ते बारा काय करायचं, दोन हजार अठरा पासूनचे दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंत गट बचे गट बचे बरं का. आता मराठी इंग्लिश काय बदलत नाही, सेमच राहतं गट क आणि गट बचं. किती पेपर झाले टोटल, सात पेपर झाले गट बचे बरं का. मी इथे लिहितो गट ब, ठीक आहे. आता हे पेपर तुम्हाला जर पाहिजे असले एक ठिकाणी तर आपल्या ॲपवर टाकलेले आपण सर्व गट क चे पण मी आज अपलोड करतो. गट ब चे पेपर सात पेपर आपला ॲप तुम्हाला swadhyay academy चं जे ॲप आहे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथून ते डाउनलोड करून तुम्हाला एक ठिकाणी पेपर भेटतील, आन्सर की पण भेटतील त्याच्या, ठीक आहे. हे गट ब चे पेपर आहे मित्रांनो. हे सात पेपर तुम्हाला डाउनलोड करायचे आणि झेरॉक्स मारायचे त्याच्या.
दुसरी गोष्ट, दोन हजार अठरा पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत, कारण दोन हजार चोवीसचा गट क चा पेपर झालेला नाही अजून, तो आत्ता होणार आहे आपला एकवीस तारखेला. ठीक आहे. गट क चे पेपर किती झालेले? पाच पेपर झालेले. मध्ये कोरोनामध्ये एक वर्ष एक्झाम झाली नव्हती गट क ची. असे बारा पेपर तुम्हाला भेटताय. ठीक आहे. बारा पेपर हे प्लॅन करून पुढचे नऊ दिवस नऊ पेपर सोडवायचे आणि तीन पेपर तुम्हाला एक्स्ट्रा टाइम देऊन रात्री असेल दुपारी तुम्हाला वेळ भेटतोय सोडवायचे. हे हे पेपर हे पेपर सोडवल्यानंतर याचा काय फायदा होईल माहिती आहे तुम्हाला मित्रांनो? मराठीमध्ये हार्डली पंचवीस तीस टॉपिक आहे, त्याच त्याच टॉपिकवर क्वेश्चन रिपीट होत आहे. गट ब ला गट ब ला गट क आणि गट ब चे धरून या दोन्हींचा जर विचार केला, जे एकोणतीस जूनला पेपर झाला होता ना, पंचवीस क्वेश्चन रिपीट होते रे, पंचवीस क्वेश्चन रिपीट झालेले होते. पंचवीस क्वेश्चन रिपीट होणं म्हणजे काय, पन्नास मार्क्स आयोगाने दिलेले फ्रीचे मार्क्स आहे. तुम्ही जर पीवायक्यू व्यवस्थित केलेला असेल तर. जे मुलं ज्यांना मी ओळखतो, जे आले होते पेपर झाल्यानंतर, ज्यांनी पीवायक्यूच्या बॅचेस आमच्या असतील किंवा त्यांना जे सांगितलं होतं पीवायक्यू कसं करायचं, त्यांनी केलं आणि त्यांचे त्रेचाळीस चौवेचाळीस क्वेश्चन असे मागचे एक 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 दीड दीड महिन्याच्या अभ्यासामध्ये बरोबर आले. याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना, तुम्ही मागच्या ह्या बारा पेपर बघा आणि एकोणतीस जूनचा पेपर बघा, तुम्हाला कळेल का यार त्याच त्याच गोष्टी रिपीट झालेल्या. ऑप्शनचा क्वेश्चन, काही क्वेश्चन तसले तसे रिपीट आहे, शब्द सुद्धा चेंज नाही केलेला, कारण मराठी बदलणार नाही, इंग्लिश बदलणार नाही, त्याच त्याच गोष्टीवर क्वेश्चन येतोय, ऑप्शनचा क्वेश्चन बनतोय. आता हे काय करायचं, ज्या वेळेला तुम्ही अकरा ते बारा पेपर वन जेव्हा सोडवताय, आता तुम्ही दोन हजार अठराचा पेपर सोडवला, ठीक आहे, दोन हजार अठराचा पेपर सोडवला आणि दोन हजार अठराच्या पेपरमध्ये, ठीक आहे, तुम्ही मराठीचे लगेच चेक करताय का तुमचे किती बरोबर आले, ठीक आहे, बरोबर किती आले, त्यातले तुमचे कदाचित पंधरा क्वेश्चन चुकलेले असतील, पंधरा क्वेश्चन चुकले असतील तर ह्या पंधरा क्वेश्चन का चुकले याला इथं क्वेश्चन करायचा, का चुकले, ठीक आहे, चुकले का हे क्वेश्चन, आणि चुकले याचा आता तुम्हाला उत्तर काय भेटेल, एक तर तुम्ही सिली मिस्टेक मुळे चुकलेले असाल, दुसरी गोष्ट असेल का तुमचा इथं अभ्यास किंवा रिव्हिजन कमी पडते, ठीक आहे, रिव्हिजन कमी पडते किंवा कन्सेप्ट तुमची क्लिअर नाही, तुम्ही लगेच त्या पंधरा क्वेश्चनचं स्वतः एक्सप्लेनेशन काढता आणि तिथं लिहिताय, म्हणजे काय होईल, ते पंधरा क्वेश्चन जर पुन्हा रिपीट झाले, त्यातले दोन जरी टॉपिक रिपीट झाले तर चार मार्क्स तुमचे आहे ना, कधी जे एकवीस सप्टेंबरला पेपर देणार आहे त्याच्यामध्ये, आणि उरलेले जे पस्तीस क्वेश्चन तुमच्या बरोबर आले त्याच्यातले, आता बघा एखादा क्वेश्चन विचारलेला आहे, सपोज एक नंबरचा क्वेश्चन आहे, संयुक्त क्रियापदावर क्वेश्चन, मी शॉर्टमध्ये लिहितो, संयुक्त क्रियापदावर क्वेश्चन विचारलेला आहे बरं का आयोगाने, आणि त्याच्यामध्ये ऑप्शन दिलेला आहे, पहिला काहीतरी वाक्य दिलेलं आहे, हे वाक्य कोणत्या क्रियापदाचं उदाहरण आहे असं काहीतरी म्हटलेलं आहे आयोगाने, इथं दिलं संयुक्त क्रियापद, इथं काही दिलंय उभयविध क्रियापद, इथं काही काहीतरी दिलंय प्रयोजक क्रियापद, इथं दिलेलं आहे काहीतरी आपण अजून एक क्रियापद टाईप शक्य क्रियापद असं काहीतरी दिलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचंय, जरी याचं उत्तर संयुक्त क्रियापद आहे ना, तुम्हाला हे तिन्ही ऑप्शनचं आहे ना एक्सप्लेनेशन बघून घ्यायचंय, म्हणजे स्वतः ते कन्सेप्ट जाऊन बघायची तिथं. म्हणजे काय होतं माहिती का, ह्या वेळेस संयुक्त क्रियापदावर क्वेश्चन आला ना, कदाचित एकवीस सप्टेंबरला उभयविधवर विचारला जाईल, शक्य क्रियापदावर विचारला जाईल किंवा प्रयोजकवर विचारला जाईल. म्हणजे तुमचे चारही ऑप्शन तुम्ही जेव्हा एक्सप्लेनेशन काढताना स्वतः काढायला जास्त वेळ नाही लागत, तुम्ही ऑलरेडी वाचलेले मोरावळंबे पाठ झाला असेल, तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक जे वाचत असेल ते, हे तुम्ही फक्त वरवर बघून घ्यायचं की याचे उदाहरणं काय काय आहे, मग तुम्हाला त्या गोष्टी तिथं डायरेक्ट क्लिक होतात मित्रांनो. आणि याच्यामुळं अजून एक फायदा काय होतो माहिती आहे? काही क्वेश्चन असे असतात आठ ते दहा क्वेश्चन जे पुस्तकाच्या बाहेरचे असतात, ते लॉजिकली कसे सोडवायचे, ते काय ट्रिक दिलेले होते, आयोगाने कुठं फसवलं होतं, आयोगाला काय एक्सपेक्टेड आहे, किंवा क्वेश्चन फॉर्म होताना कशा पद्धतीने फॉर्म होतो हे तुम्हाला कळायला लागतं. आणि तुम्ही त्या माइंडसेटमध्ये जातात. तुम्ही आता टेस्ट सिरीजच्या माइंडसेटमध्ये किंवा रिव्हिजन करून तुमचे कदाचित पाच मार्क्स वाढतील, पाच क्वेश्चन बरोबर येतील. पण तुम्ही हे जर केलं, हा जर पॅटर्न जर फॉलो केला, मी जे सांगितलंय बारा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले तर तुमचे बारा ते पंधरा क्वेश्चन बरोबर येण्याचे चान्सेस वाढून जातील बरं का. जिथं तुमचे पस्तीस बरोबर येणार तिथं कुठेतरी त्रेचाळीस चौवेचाळीस बरोबर येतील मराठीमध्ये, जिथं इंग्लिशमध्ये तुमचे तीस बरोबर येणार ते सदोतीस अडतीस बरोबर येतील. तुम्ही करून बघा हा प्रयोग, हे मस्त हे करणं. इथंच आपण मागं पडतो. आपण काय करतो माहिती का, आपण पुस्तकाचे रिव्हिजन केलं का आपण सॅटिस्फाईड होतो. सॅटिस्फाईड होणं हे महत्वाचं नाही, पास होणं महत्वाचं आहे. हे टेम्पररी सॅटिस्फॅक्शन आहे. तुम्हाला तुमचे मार्क्स किती जास्त येतील ना तेच ठरवणार आहे तुम्ही पास होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सॅटिस्फाईड होऊ नका लगेच. तुम्ही हाच माइंडसेट ठेवा का मी नऊ दिवसामध्ये काय केल्यानंतर माझा स्कोर वाढेल आणि मी माझं स्वप्न जे आहे छोटी पोस्ट भेट मिळवायची मला, त्याच्यानंतर मी मोठ्यासाठी तयारी करणार, कारण मी गटकची मुख्य देतोय. त्याच्यात मला एक जरी पोस्ट भेटली तर मी पुढच्या वर्षी गटब देईल, त्याच्या पुढच्या वर्षी राज्यसेवा देईल. हळूहळू हळूहळू मला या पायऱ्या चढायच्या आहे. असा माइंडसेट ठेवा. तुम्ही ह्या परीक्षेला लाईटली घेऊ नका. लाईटली घेण्याचं कारण हे पण आहे का अठ्ठावीस सप्टेंबरला राज्यसेवा आहे, नऊ नोव्हेंबरला लगेच गटब होणार आहे, तीस नोव्हेंबरला लगेच गटकं होणार आहे. खूप साऱ्या परीक्षा पुढच्या दोन तीन महिन्याच्या काळात आलेल्या. तुम्हाला ते काय म्हणतं एक रिलीफ वाटतो की यार ही नाही झाली तर पुढची असेल, पण तसं नसतं. तुम्हाला माहिती आहे की नऊ नोव्हेंबरला काय पेपर येणार आहे, तीस नोव्हेंबरला किती अवघड येणार आहे, किती सोपा येणार आहे, तुमचे मार्क्स किती येणार आहे, ह्या गोष्टी माहिती आहे का तुम्हाला? त्या गोष्टी हातात येत्या, कारण आता पूर्वपास झाले ना मुख्य व्यवस्थित, त्याच्यावर पूर्ण फोकस करा, बाकीच्या परीक्षा विसरून जा तुम्ही डायरेक्ट. ह्या गोष्टी जर केल्या ना, आणि बघा हे एक्सप्लेनेशन तुम्हाला वाटतंय ना तुम्हाला जास्त वेळ जातोय, तर आमची एक बॅच पण आहे मित्रांनो. ही जी बॅच आहे मराठी व्याकरण गट क मुख्य परीक्षा, गटबची पण मुख्य परीक्षेची बॅच आहे. ह्या बॅचची किंमत एकशे नव्याण्णव रुपये. आता इंग्लिशची आहे आणि मराठीची पण आहे. प्रत्येक ऑप्शन एक्सप्लेन केलेला आहे. दहा ते बारा तासाची बॅच आहे, बारा तासाची बॅच असेल ही फक्त. तुम्ही जर स्पीड लावून बघितलं तर आठ तासात संपून टाकली. तुम्ही एक पेपर सोडवलाय, सपोज दोन हजार अठराचा पेपर सोडवला तुम्ही, तुम्हाला आता एक्सप्लेनेशन शोधायला वेळ लागतोय, तुम्हाला जे जे क्वेश्चन चुकले तुम्ही ह्या बॅचमधून जाऊन बघू शकता. प्रत्येक क्वेश्चन जो अडलाय तुमचा, जे माहिती ते नाही बघायचं आता, आता स्मार्ट खेळायचंय. तुम्हाला जर एखादं जर तुम्हाला माहिती प्रयोजक क्रियापद काय तर कशाला ती कन्सेप्ट बघायची, बघायचंच नाही. जे माहित नाही ते बघा आता, ठीक आहे. नव्याण्णव रुपये किंमत करतोय, एकशे नव्याण्णव आहे, नव्याण्णव रुपये करून टाकतो मी लगेच तुमच्यासाठी पुढचे नऊ दिवस. नव्याण्णव रुपये दोन्हींची पण करून टाकतो, नव्याण्णव नव्याण्णव, ठीक आहे. पण बॅच घ्या, जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही स्वतः एक्सप्लेनेशन काढू शकता, स्वतः काढा, बॅच घ्यायची. पण तुम्हाला वाटतंय वेळ जातोय, तुम्ही बॅच घेऊ शकता. गटबची पण बॅच आहे, गटकची, दोन्ही जर केलं ना, विश्वास ठेवा ऐंशी प्लस तर प्रश्न आरामात बरोबर येतील मित्रांनो, कारण त्याच त्याच गोष्टी रिपीट आहे. पंचवीस क्वेश्चन रिपीट होते गटबला. ज्या मुलांनी ते पीवायक्यू केलेलं नव्हतं त्यातले पंचवीस मधले पाच सहा चुकले तर तुम्ही मेरिटच्या बाहेर पडता मित्रांनो, कारण पास होणार पोरांचे ते बरोबर येणार.
हे खूप तळमळीने सांगतो आणि ही रियालिटी बरं का, हे प्रॅक्टिकल गोष्टी सांगतोय मी तुम्हाला. तुम्हाला मी वर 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 मोटिवेट करायला नाही आलेलो इथं जे चालतं मार्केटमध्ये. प्रॅक्टिकल गोष्टींनी तुम्ही पास कसे व्हाल, तुमचा स्कोअर कसा वाढेल हेच सांगणं आहे. कारण खूप मुलं कॉल करतात, त्यांना मी हेच सांगतो की तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं मला. तुम्ही बॅच घ्या, हे हा टास्क नाही आहे. तुम्हाला जर वेळ जात असेल तुमचा, तुम्हाला एकाच ठिकाणी सगळं एक्सप्लेनेशन पाहिजे असेल तुम्ही घेऊ शकता. खूप सा चांगल्या पद्धतीने सांगितलं, एलिमिनेशन टेक्निक, एका ऑप्शनवरून उत्तरापर्यंत कसं जायचं ते सगळं सांगितलेलं आहे. गट हे गटकाचं पोस्टर, गट बची पण बॅच आहे तिथं, दोन्हींची कॉम्बो बॅच पण आहे. फोन करा वाटलंच तर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर हा आपला नंबर आहे, ठीक आहे, पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी, याच्यावर सर तुम्हाला सगळी माहिती देते. ठीक आहे. क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचे असले ॲपमधून डाउनलोड करा, स्वतः सोडा पण सोडवा, तेव्हा तुमचा स्कोर कुठेतरी वाढेल. आता नऊ दिवसामध्ये नुसते पुस्तक वाचू नका, पुस्तक वाचून तुमचे मार्क जेवढे वाढणार आहे त्याचे डबल टिबल मार्क्स पीवायक्यू सोडून वाढतील. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता पीवायक्यूवर फोकस करा. आणि जो current affairs चा जो विषय आहे, जर सपोज तुमचा current affairs झालेला नसेल मित्रांनो, तर आपली करंटची पण बॅच आहे. current affairs ची फक्त पंधरा तासामध्ये आपण अठरा महिन्याचं current affairs कव्हर केले. किती? अठरा महिन्याचं current affairs फक्त पंधरा तासात आहे. एक छोटीशी बुकलेट आहे तुम्हाला दोनशे पेजेसची, म्हणजे पाटपोट शंभरच पेजेस आहे, आणि नंतर एक दोन महिन्याचं टाकलंय जून जुलैचं, असं एकशे वीस ते एकशे तीस पेजेसमध्ये हे दिलेलं आहे पूर्ण अठरा महिन्याचं. तुमचं झालं नसेल तर करा, तुम्ही राज्यसेवेची तयारी करत असाल तर पण करू शकता. ठीक आहे, जर अभ्यास झाला असेल current affairs चा बॅच घ्यायची गरज नाही आहे, तुम्ही स्वतः अभ्यास करा. ठीक आहे, जे वाचलेलं आहे current affairs तेच रिवाईज करा, पण झालेलं नसेल तर हे पण करू शकता. ओके, व्यवस्थित अभ्यास करा, शेवटचे नऊ दिवस चांगल्या पद्धतीने युटिलाइज करा, झोकून द्या स्वतःला, पूर्णपणे झोकून द्या. बाकीच्या सगळ्या गोष्टी बंद करा, तुमच्या सोशल मीडिया असतील, टेलिग्राम तर डिलीटच करा डायरेक्ट, नका बघत बसू त्याच्यावर, त्या स्पेक्युलेशनमध्ये पडू नका पुढचे नऊ. अभ्यास करा, तुम्हाला नक्की रिझल्ट भेटेल, त्या मेहनतीचं तुम्हाला फळ भेटेल. तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी ऑल the best. ठीक आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, तुमच्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा, टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करा आमच्या. ठीक आहे, तिथं महत्त्वाच्या गोष्टी टाकल्या जातात, असं काही पण टाकल्या नाही जात फालतूगिरी. ओके, ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतील बॅचशी रिलेटेड किंवा एखादं नोटिफिकेशन आले त्याच गोष्टी टाकतो आम्ही. ओके, चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच थांबतो. धन्यवाद.